कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवरती शिखंडीला उतरविण्याचा निर्णय घेण्यात आला आणि शिखंडीला उतरविणे हे पितामह भीष्मांच्यासाठी एक मोठा धक्का असणार होता. तसा तो धक्का पांडवांच्यासाठी सुद्धा होता, कारण या युद्धात पहिल्यांदा नियमभंग होणार होता. या नियमभंगाच्या नंतर नियमभंग करण्याचा एक मार्गच प्रशस्त झाला आणि अनेक वेळेला या युद्धामध्ये नियमभंग होऊ लागले. ते कधी कधी झाले तेही तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे नुसता एकदाच झालाय असं नाही. अर्जुनाने हा नियमभंग करण्याचा मार्ग प्रशस्त केला, मग अभिमन्यूच्या वेळेला तो वापरला गेला, मग अश्वत्थाम्याच्या वेळेला तो वापरला गेला, मग जयद्रथाच्या वेळेला तो वापरला गेला, मग पुन्हा अनेक वेळेला या युद्धामध्ये असा नियमभंगाचा अपवाद करून त्यांनी युद्ध लढल्या गेलेलं आहे. या शिखंडीला द्रुपद राजाच्या पुत्राला की पुत्रीला मैदानात उतरविण्याचा निर्णय झाला. हा द्रुपदाचा पुत्रासारखा दिसणारा पुत्री कोण, यासाठी पुन्हा फ्लॅशबॅक मध्ये जावं लागेल, कारण फ्लॅशबॅक मध्ये गेल्याशिवाय पुराणातल्या कथा समजत नाहीत. माग माग सारखं रेफरन्ससाठी मागं जावं लागतं, सारखं. म्हणजे मधल्या गीतेच्या भागामध्ये आपण जर असं रेफरन्स बघत नव्हतो, पण आता पुन्हा सुरू झालं बघा ते. हे कळायचं असेल तर वाचा ते, हे कळायचं असेल तर वाचा ते, असं असं जावं लागतं. तशी ती कथा आहे. काशी नरेश राजांनी आपल्या अंबा, अंबिका आणि अंबालिका या तीन कन्येचं स्वयंवर रचलेलं होतं आणि या स्वयंवराच्या मध्ये हस्तिनापूर साम्राज्याच्या पुरुष नसलेल्या किंवा शक्तिहीन असलेल्या राजपुत्रांना निमंत्रण दिलेलं नव्हतं. हस्तिनापूर साम्राज्यांच्या राजपुत्राचा विवाह वारंवार काशीतील राजकन्येशीच होतो हा संकेत मोडून यावेळेला काशी नरेशांनी हस्तिनापूरच्या राजांना या स्वयंवरासाठी आमंत्रित केलेलं नव्हतं. याचा राग मनाशी धरून आपल्या भावांना आमंत्रित केलं जावं म्हणून पितामह भीष्म, गंगापुत्र भीष्म आणि त्या काळातले देवव्रत आपल्या सैन्यानिशी काशीराजावर स्वारी करून गेले. अंबा, अंबिका, अंबालिका यांना त्यांच्या स्वयंवरातून उचलून आणलं. यातली ज्येष्ठ कन्या अंबा हिचा अन्य राजाशी प्रेम होतं. तिने त्या राजाकडे जाण्याचा आग्रह देवव्रतांच्याकडे धरला. भीष्मानी तिला जाण्याची अनुमती दिली आणि मग अंबा अंबिकांचा विवाह आपल्या बंधूशी लावून दिला.
अंबा आपल्या प्रियकराकडे गेली, पण त्या प्रियकराने तुझे हरण झाले आहे, तुला एका क्षत्रिय घेऊन गेला आहे, तेव्हा आता मी तुझा स्वीकार करू शकत नाही असं सांगितलं. खरं तर त्या राजपुत्राची फाटली होती, त्याला भीष्माचा रोष ओढवून घ्यावा असं वाटत नव्हतं. त्या राजपुत्राने परत पाठविल्यानंतर काशी नरेशानेही आपल्या पुत्रीला स्वीकारणं टाळलं. मग अंबा पितामह भीष्मांच्याकडे आली आणि म्हणाली, तुम्ही माझं हरण केलं आहे, आता माझी प्रीती तुमच्यावर बसली आहे, तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करावा, मी तुमच्या बंधूंची पत्नी व्हायला तयार नाही. पितामहांनी आपल्या दिलेल्या प्रतिज्ञेची आठवण करून दिली आणि सांगितलं की मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करू शकत नाही, तू जाऊ शकतेस. जाऊ शकतेस म्हटल्यावर अंबा सुडानं पेटली आणि तिने मी तुझ्या मृत्यूचं कारण होईल अशी प्रतिज्ञा करून तिथून निघून गेली. अंबा पितामह भीष्मांचे गुरु परशुरामांच्याकडे गेली आणि परशुरामांच्याकडे तिनं तक्रार केली, पण परशुरामांनीही यात कोणताही हस्तक्षेप करण्यास नकार दिला. पण तिला वेगवेगळ्या शस्त्रविद्येत पारंगत करून तिला वरदान दिलं की तू त्याच्या मृत्यूचं कारण ठरशील. आता ही अंबिका आपल्या क्रोधाग्नीने जळत असताना तिला वाटलं की या जन्मात तरी पितामह भीष्मांचा बदला घेणं शक्य नाही, म्हणून तिने पुन्हा तपश्चर्या केली आणि ईश्वराला सांगितलं की पुन्हा मला जन्म असा दे की मी पितामह भीष्माच्या मृत्यूचं कारण ठरलं पाहिजे. अंबेला वरदान मिळालं. ती अंबा पुढे काशी नरेशाच्या घरातून निघालेली अंबा पुढे द्रुपद राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. या मुलीला मुलाचा देह प्राप्त होईल असं सांगितलं गेलं ज्योतिषाच्याकडून. द्रुपदानंही ती मुलगी मुलगा म्हणून वाढवली. ती मुलासारखी दिसू लागली, पण होती मुलगी. द्रुपदानं मुलासारखं वाढवून याच अंबेला शिखंडी हे नाव दिलं आणि शिखंडीचा पुढे दशार्ण नावाच्या राजाचा, हिरण्य वर्ण नावाचा राजा दशार्ण देशाचा राजा होता, त्याच्या पुत्रीसोबत लग्न लावून दिलं. ज्या दिवशी दशार्ण देशाची कन्या, दशार्ण राजाची कन्या आपल्या पतीसोबत रत व्हायला गेली, त्या दिवशी तिला कळलं की आपला पती पुरुष नाही तर स्त्री आहे. आणि तिने गोंधळ घातला. तिनं हा सांगावा आपल्या वडिलांना पाठवला. वडील त्या राजा द्रुपद राजावर प्रचंड चिडले, दशार्ण राजा, आणि त्यानं दशार्ण राजानं द्रुपदावर आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. खरं तर एवढ्या मोठ्या अवाढव सैन्यानिशी निघालेला राजा आपल्या राज्याला बेचिराख करेल ही जाणीव शिखंडीच्या मनामध्ये होती आणि शिखंडी आता आपला देह टाकून द्यावा लागेल या भावनेनं जंगलात निघून गेला. जंगलात शिखंडीची भेट एका यक्षाशी झाली. त्या यक्षाचं नाव स्थाणू. या यक्षाने शिखंडीची सगळी कहाणी जाणून घेतली आणि सांगितलं की मी माझं पुरुषत्व तुला एका रात्री करता देतो, तू तुझ्या पत्नीला जाऊन ते सुख दे आणि परत ये, माझं पुरुषत्व मला परत कर.
शिखंडी अत्यानंदाने तयार झाला, यक्षाकडून पुरुषत्व घेतलं आणि तो आपल्या पत्नीकडे गेला. पत्नीला त्यानं ते सुख दिलं. त्याच्या पत्नीने आपल्या पित्याला निरोप पाठवला की आहे हा पती, हा माझा पती पुरुष आहे. युद्ध थांबलं. दुसऱ्या दिवशी पुरुषत्व परत करण्यासाठी स्थाणू यक्षाकडं तो निघाला. तेव्हा स्थाणू मोठ्या खिन्न अंतःकरणाने म्हणाला, अलकापुरीचे राजे, माझे राजे यक्षराज कुबेरांना मी तुला पुरुषत्व दिल्याचं आवडलं नाही. ते रागात माझ्यावर आले आणि त्यांनी मला शाप दिला की तू तुझं पुरुषत्व त्याच्या शिखंडीच्या मृत्यूनंतरच परत मिळवू शकशील, तोपर्यंत तुला पुरुषत्व परत मिळणार नाही. त्यामुळं आता तुझा मृत्यूच माझं पुरुषत्व मला परत करू शकतो. शिखंडी अत्यानंदाने परत आला. शिखंडीला यक्षाकडून मिळालेलं पुरुषत्व असेल तरीही तो जन्मतः स्त्री आहे याची जाणीव प्रत्येकाला होती. तशी ती पितामह भीष्मांना देखील होती. आणि हे माहीत होतं कृष्णाला. कृष्णाने सांगितलं अर्जुनाला. अर्जुनाला म्हणाला, पितामह भीष्माच्या समोर शिखंडीला उभा कर आणि ज्या क्षणी शिखंडी मैदानात येईल तो आहे तर पुरुष, दिसतोय तर पुरुष, त्याला अन्यात कसलंही गैर नाही. मग तो स्त्री आहे हे पितामह भीष्मांना माहित आहे, त्यामुळं ते लढणार नाहीत. आणि पितामह भीष्मांनी न लढण्याचा निर्णय घेतला, शस्त्र उचलले नाहीत की तू त्याचा उपयोग करून घे आणि पितामहांच्या वरती शस्त्र चालव. काय खतरनाक डोकं होतो कृष्णाचं, कुठल्या कुठे लांबलचक. म्हणजे कथा सांगता सांगता मला दम लागला, ऐकता ऐकता तुम्हाला लागला असेल. कृष्णाने हा विचार किती वेळात केला असेल? कारण काय, पितामह भीष्म थांबले पाहिजेत. एवढे खेळ कशासाठी? या धर्मयुद्धाचा निकाल लागला पाहिजे. निकाल का लागला पाहिजे? पांडवांचा विजय झाला पाहिजे, धर्माचा विजय झाला पाहिजे म्हणून. आणि अर्जुनाला तरीही पटत नाहीये. तो म्हणतोय, देवा जमल का, काय करू, कसं करू, करणं योग्य होईल का, हा नियमभंग होईल का? तेव्हा कृष्णानं सरळ आदेशच दिला, शिखंडी या मैदानात येईल आणि तो यासाठी येईल. अर्जुना, उगाच नाही आणायचंय, यासाठी येईल की त्या अंबेच्या तिने दिलेल्या आत्तापर्यंतच्या बलिदानाच्या बदला सुद्धा तिला घेता आला पाहिजे, हे लक्षात ठेव आणि शिखंडीला पुढे आण. अर्जुनाने तो निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवशी युद्धभूमीवर शिखंडी येणार आहे. काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये, म्हणजे 202व्या भागामध्ये. नमस्कार.